बदलापुरातील शिरगाव एमआयडीसीत कल्याण कर्जत राज्य महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. अग्निशमन केंद्र आणि सीएनजी पंपासमोरील रस्त्याला तर अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. गंभीर बाब म्हणजे इथून हाकेच्या अंतरावरच एमआयडीसीचं कार्यालय आहे. मग एमआयडीसीचे अधिकारी करतात तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. कल्याण कर्जत हायवेवरील शिरगाव एमआयडीसीतील रस्त्याची गेल्या वर्षभरापासून दुरवस्था झाली आहे. हा रस्ता एमआयडीसीच्या अखत्यारीत असून त्याची वेळोवेळी देखभाल दुरुस्ती होणं आवश्यक आहे. मात्र हाकेच्या अंतरावर एमआयडीसीचं कार्यालय असूनही अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत, असा स्थानिकांचा आरोप आहे. पावसाळ्यापूर्वीच या रस्त्यावरील खड्डे बुजवणं अपेक्षित होतं. तसंच रस्त्यालगत समांतर गटार व्यवस्था नसल्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावरच साचून तळ्याचे स्वरूप येतं. त्यावरही गेल्या दोन तीन वर्षात कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. एमआयडीसीच्या या भोंगळ कारभारामुळे या ठिकाणी एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जबाबदार अधिकाऱ्यांचं निलंबन करून या रस्त्याची तत्काळ डागडुजी करण्यात यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, अशी आक्रमक भूमिका इथल्या नागरिकांनी तसंच वाहन चालकांनी घेतली आहे.